नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जात आहोत तिडे गावामध्ये. गणवे सर आहेत, त्यांच्याकडे जात आहोत. त्यांच्या घराचे 3D design करायचे आणि 2D design करायचे, तर आपण त्यांच्या घरी जात आहोत मेजरमेंटसाठी. तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि घर कसे बनतं आहे ते नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल, कोणाला घराचे डिझाईन पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपला तुम्ही डायरेक्ट मेसेजसुद्धा करू शकता आणि तुमच्या घराचे स्वप्नातले 3D design आपले स्वतःचे घर बनवून घेऊ शकता. तसेच आपण कशा प्रकारचे डिझाईन देतो तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये आपण काय काय देतो, PDF कोणत्या देतो, कोणते देतो तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून जाईल. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत. हे बघा, हे गणवे सर आहेत आणि त्यांचं जुनं घर आहे. तर पहिला प्लॅन त्यांचा इथे घर बांधायचा होता, त्याच्यानंतर आता चेंज झालेला आहे आणि आता मी लोकेशनवर जात आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. तर आपण तिथे कसे मेजरमेंट घेणार आहोत आणि कसा प्लॅन एक्झिक्यूट करणार आहोत ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कळेल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत साईटवरती आणि हे बघता तुम्ही इथे त्यांनी अर्धे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि त्याच्यावरच आपण आता त्यांना चांगलं त्यांच्या या जागेच्या लोकेशननुसार, या जागेच्या प्लॅननुसार आपण त्यांना एक चांगलं असं बनवून देणार आहोत 3D design. तर तुम्हाला आतमध्ये सुद्धा दाखवतो कशा प्रकारे आहे ते. हे आतमध्ये अशा प्रकारे आहे त्यांचं आधीचं कन्स्ट्रक्शन. तर याच्यामध्ये आपण आता चेंज करणार आहोत आणि व्यवस्थित त्यांना करून देणार आहोत.
हा बेडरूम आपल्याला, संडास, बाथरूम, इथून किचनमध्ये जायला किचन होतं. आणि हा हॉल, हा 12 बाय 15चा हॉल आहे, 12 बाय 16चा. हा 12 बाय 1.
हा एक बेडरूम होता काय?
हा बेडरूम.
हा बेडरूम, तो किचन.
तो किचन, इकडे टॉयलेटचा होता, मध्ये जिना.
तर मित्रांनो, काल आपण आता मेजरमेंट घेऊन आलेलो आहोत आणि आपलं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. बघा, पाहू शकता इथे आपण बहुतेक आपला प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा रेंडर व्ह्यू आलेला आहे आणि खूप छान प्लॅन झालेला आहे. इथे आपण ganve house नावसुद्धा दिलेले आहे. हे बघा, खाली व्यवस्थित पार्किंगची सुविधासुद्धा दिलेली आहे. वरती बाल्कनी, पूर्ण टेरेस ओपन बाल्कनी एका बाजूला. त्याच्यानंतर इथे बेडरूमला एक छोटीशी गॅलरी, ही बेडरूमला एक छोटीशी गॅलरी आहे इथे अशा पद्धतीची. त्याच्यानंतर हे बघा, हा ग्राउंड फ्लोअर प्लॅन आहे. लिव्हिंग रूम, एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. त्याच्यानंतर किचन, देवखोली आहे. ही पार्किंग इथे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर दोन बेडरूम आपल्याला पाहायला मिळतात इथे, त्यासुद्धा मास्टर बेडरूम आहेत. त्याच्यानंतर ही ब्लूवाली पूर्ण आपल्याला एका बाजूला गॅलरी मिळते. ही छोटीशी व्हाईटवाली इथे बेडरूमसाठी गॅलरी आहे. अशा पद्धतीने प्लॅन आपण केलेला आहे आणि हा त्याचा पूर्ण रेंडर व्ह्यू आपण असा दिसणार आहे. हे बघा. तर मित्रांनो, हा तुम्हाला प्लॅन आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर असे प्लॅन पाहिजे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि या घराच्या 3D व्ह्यूचा render view, animation view तुम्हाला बघायचा असेल तर आपला konkani engineer एक यूट्यूब चॅनल आहे दुसरा, त्याच्यावरती आपण ॲनिमेशन 3D video असे पाठवत असतो, तर तो सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि लवकरच तुम्हाला या घराचे 3D animation Konkani engineer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर नक्कीच आवडत असतील, आपला चॅनल आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत बाय.